सर्वप्रथम सर्वांना जय मल्हार मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, नेहमी मी मेंढपाळांविषयी म्हणजे मेंढपाळांचं जीवन कसं आहे मित्रांनो, ह्या विषयावर व्हिडिओ बनवत असतो मित्रांनो. तर आज मित्रांनो मी तुम्हाला सर्व देशातल्या सर्व मेंढपाळ बांधवांना, जिथून हा माझा व्हिडिओ बघत असतील मित्रांनो, त्या सर्व मेंढपाळ बांधवांसाठी हा खरं तर हा व्हिडिओ आहे मित्रांनो. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेवट नंतर मित्रांनो तुम्हाला एक नंबर दिला जाईल आणि हा नंबर मित्रांनो तुम्हाला कधी मेंढपाळ बांधवांना कुठेही अडचण आली मित्रांनो तर नक्की ह्या नंबरवर संपर्क करा मित्रांनो. कारण तुमच्या भल्यासाठी आणि आपल्या मेंढपाळा रक्षणासाठी एक व्यक्ती मित्रांनो आपल्या मेंढपाळांच्या हक्कासाठी लढत असतो, तर त्या व्यक्तीचा मित्रांनो तुम्हाला मी नंबर देणार आहे. तर त्या व्यक्तीचं नाव मित्रांनो मी तुम्हाला थोड्या वेळात सांगणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो मी तुम्हाला थोडी माहिती देणार आहे. तर मित्रांनो, देशाच्या कानाकोपऱ्यात हा मेंढपाळ समाज बांधव राहत असतो आणि 8 महिने मित्रांनो हा भटकंती करत असतो आणि 4 महिने मित्रांनो हा मेंढपाळ समाज आपल्या जंगलात राहत असतो मित्रांनो. तर कारण सर्व मित्रांनो पावसाळ्याचे दिवस सुरू झाल्यावर जसे शेतकरी मित्रांनो आपले पीक पेरून देतं मित्रांनो आणि पीक पेरल्यानंतर वावरांनी फिरण्यासाठी मेंढपाळाला जागा नसते आणि त्यासाठी मेंढपाळ हा डोंगरात राहतो मित्रांनो. तर मेंढपाळ हा पूर्वीपासून मित्रांनो डोंगरदऱ्यात राहत आलेला आहे. आणि तर मित्रांनो त्यासाठी तर आता मित्रांनो जे काही वन विभागांचे किंवा वन खात्याचे व्यक्ती मित्रांनो काही मेंढपाळांना त्रास देत असते मित्रांनो, डोंगरात चरू देत नाही, डोंगरात गेल्यानंतर त्यांना मारहाण करतात किंवा तिथले गावकरी त्यांना मारहाण करतात मित्रांनो. आपल्या गावातलं जंगल असूनसुद्धा जे मेंढपाळांना चरू देत नाही, अशा सर्व मेंढपाळ बांधवांसाठी मित्रांनो एक व्यक्ती मित्रांनो जो सदैव मेंढपाळांसाठी अहोरात्र झटत असतो मित्रांनो, मेंढपाळांच्या सर्व गोष्टी तो पूर्ण करत असतो मित्रांनो. तर वैजनाथ पावडे, मेंढपाळ रक्षक वैजनाथ पावडे असं त्यांचं नाव आहे मित्रांनो. आणि तुम्ही त्यांना ओळखतही असाल, मित्रांनो. आणि मेंढपाळाच्या हक्कासाठी खरं तर मित्रांनो आतापर्यंत भरपूर मेंढपाळांचे कार्यकर्ते बघितले मित्रांनो, पण खरं तर यांच्या खालीचे मित्रांनो, कारण तुम्ही कधीही कॉल करा, कधीच त्यांना स्वतःचा गर्व नाही मित्रांनो किंवा त्यांना त्यांच्या पदाचा गर्व नाही. तुम्ही कधीही कॉल करा, तुमच्यासाठी ते तत्पूर्ती तर हजर होणार मित्रांनो. तुमची समस्या कोणतीही असू द्या, आपल्या मेंढपाळ बांधवांना कोणतीही समस्या असू द्या मित्रांनो, जंगलामध्ये तुम्हाला कोणते वनरक्षक त्रास देत असतील मित्रांनो, कोणीही त्रास देऊ द्या, तर तुम्ही नक्की कॉल करा मित्रांनो. एका कॉलमध्ये तुम्हाला तिथं जे काही तुमची अडचण असेल मित्रांनो ती अडचण तुमची दूर होईल.
मित्रांनो, गेल्या 13 ते 14 वर्षापासून ते आपल्या मेंढपाळांसाठी काम करत असते मित्रांनो. आणि आपली मेंढपाळांची एक संघटना आहे मित्रांनो, तर त्या संघटनेत ते कार्य करत असतात मित्रांनो. तर सर्व मेंढपाळ, महाराष्ट्रातील सर्व मेंढपाळ बांधवांनी खरं तर या गोष्टीची नोंद घ्यायला पाहिजे, कारण आपण जर कधी असं लांब लांब राहिलो मित्रांनो, तर आपल्यावर अन्याय झाला तर कोणीच येत नाही मित्रांनो. कोणताच राजकारणी किंवा कोणताच पुढारी व्यक्ती हा आपल्यासाठी आपल्या हाकेला धावून येत नाही मित्रांनो, कारण आपल्याला जंगलामध्ये राहायचं असतं मित्रांनो. नेहमी मेंढपाळ बांधवांना जेवढा त्रास होतो मित्रांनो, तेवढा त्रास कोणालाच होत नाही मित्रांनो. दऱ्याखोऱ्यात राहून आपला संसार हे करणं मित्रांनो एवढी सोपी गोष्ट नाही आणि त्यासाठी आपण एवढी एवढी अवकळा करतोय मित्रांनो, तर आपल्या अवकळाला कुठंतरी हे व्यक्ती आपल्याला सहकार्य करते मित्रांनो, तर आपणही त्यांना कुठंतरी सहकार्य करायला पाहिजे. आणि हा नंबर मित्रांनो, मी तुम्हाला नंबर देतोय मित्रांनो, ह्या नंबरवर नक्की कॉल करा आणि तुमची कोणती समस्या असू द्या मित्रांनो, तिथं ते तुम्हाला सॉल्व करतील मित्रांनो. जोपर्यंत सर्व मेंढपाळ हा एकजूट होत नाही, तोपर्यंत आपल्यावर हा अन्याय असाच होत राहील आणि हा अन्याय मित्रांनो आपल्याला कायम असाच होत राहील मित्रांनो. आपल्या हक्काचे डोंगर आहे मित्रांनो, तरी पण आपल्याला हे सरकार डोंगरात चरण्याचं परमिशन देत नाही मित्रांनो. तर कुठंतरी आपण एकजूट होऊन जर कधी आपण एकजूट होऊन जर कधी सहकार्य केलं मित्रांनो, तर आपल्याला नक्कीच या समस्या मित्रांनो, या समस्याला तोंड द्यायची वेळ पडणार नाही. तर मित्रांनो, माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी संघर्ष जीवनाच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. तर सर्व मेंढपाळ बांधवांना पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, तुम्हाला मी नंबर देतोय, ह्या नंबरवर संपर्क साधा.